हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी? तर मित्रांनो गेलतो आज गुटी बांधायला आणि जेवण करायला आल्यानंतर मग पिंकीनं व्हिडिओ काढला होता मित्रांनो. होते पाचशे गुटी ते बांधून आलो, पण हात दिसते आहे गावात. तो कोणी टापर बिपर गुंडाळलेला होता, केस काटलेली होती. आलोय कामावरून तर भरपूर असं भाऊ बहिणीनं घरी आल्यानंतर पाऊस चालू झालाय बघा. तुमच्या इकडे आहे का पाऊस? आपल्या इकडे पाऊस चालू झालेला आहे मित्रांनो. तर कसं आहे भाऊ बहिणींनो, खुश राहण्याचा प्रयत्न करतोय, पण त्यातनं पण मित्रांनो कसं आहे, कुठं नाही कुठं आपल्याला आहे थोडंफार टेन्शन. आता काय नेमकं माझं तर डोकं भाऊ बहिणींनो काय चालना, नेमकं काय करावं आणि कसं करावं. तर भाऊ बहिणींनो आता मी तुम्हाला रातच्या लाईव्ह बद्दल बोलतोय बरं का, कारण की कसं आहे, जर चुकत असलं तर नक्कीच कमेंटमध्ये मला पण सांगा. कारण की भाऊ बहिणींनो आपण जी मायरो आजारी होती, त्यानंतर पिंकी आजारी होती, ही पण मी तुम्हाला सांगितलेलं होतं मागल्या व्हिडिओमध्ये. कारण की मित्रांनो कसं आहे, सध्याच्याला आहे माझी थोडीशी तारांबळ, त्यामुळं दवाखान्यात नेलं होतं तर पिंकीला, तर तुम्हाला सांगतो तिला पण गोळ्या औषधं काय मिळले नाही ते डॉक्टर असून सुद्धा. तर मग आज जावं म्हणलं होतं, तर आज जायचं होतं, तर तुम्हाला सांगतो कामाला गेलो आणि कामाला गेल्यानंतर कामावरून आलो, कामावरून आलं म्हणलं आता जावं, तर मित्रांनो पाऊस चालू झाला. तर मायरोला पण उरकायला लावली होती, मायको मायरो गेलेली आहे तिकडे पलीकडल्या घरात बसायला. तर तीच आपलं मग पिंकी काय करायची ना, उठायची न झोपायची, न मायरो पण आपली मायरो पण तापलेली होती, म्हणजे कणकणी आलती तिला म्हणल्यानंतर मायरो पण झोपलेली होती आपली. तर म्हणलं चला आपलं थोडंसं मन हलकं करून घेऊ. म्हणलं कसं आहे, सारखं उठायचं मित्रांनो झोपायचं म्हणल्यानंतर कुणाला तरी बरं वाटतं का घरात, त्याच्यामुळं म्हणलं आपलं चला लाईव्ह घेऊ. तर मित्रांनो मला खरं सांगायचं आता तुम्ही कमेंटमध्ये माझं व्हिडिओ होतं का, किती दिवस नव्हतं व्हिडिओ, किती दिवस नाही. मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, मी कोणाचं व्हिडिओ बघितलं नाही तर किंवा इतर लाईव्ह पाहिलं नाही तर किंवा काहीच नाही. आणि आपला हेतू भाऊ बहिणीनो ती नाही हो, मनापासून काय असेल ते मी सर्व गोष्टी तुम्हाला सांगत होतो. आणि विशेष म्हणजे कसा होता की आपलं ज्यावेळेस रात्री लाईव्ह चालू होतं मित्रांनो, आता आमची जी पूनमताई आहे ती तिला जरा तिचा वेगळा गैरसमज झालेला आहे, कारण की आमची जी मोठी बहीण आहे ती आता हो का कसा गैरसमज झाला कसा नाही झाला, पण आपण तुम्हाला सांगतो ती आपण म्हणजे आपण लाईव्ह घेतलं की मी आपण तुम्हाला सांगतो अगोदर कसं घेतलं होतं हे तुम्ही पण बघितलं, रात्री कसं घेतलं होतं ते पण तुम्ही पाहिलेलं आहे. तर त्यातून मला माहित आहे का मित्रांनो कोण कोणाला कसं बोलतोय, कोण कुठलं आहे, कुणाची आयडी कोणती आहे, कुठल्या ताई कुणा तिला त्रास देत्यात, को-, कोण कोणाला त्रास देतंय, ही मला काय माहित आहे का मित्रांनो. एकतर धडा आम्हाला नीटनेटकं इंग्लिश पण वाचता येत नाही. मग आपला हसून खेळून राहण्याचा प्रयत्न भाऊ बहिणींनो आपला चालू होता लाईव्ह वरती, पण मला काय माहिती ह्यातून दुसरंच काहीतरी सिद्ध होईल म्हणून.
की कोणाला खालीपणा दावायसाठी मी केलेलं नाही किंवा कशासाठी केलेलं नाही. आणि कसं आहे भाऊ बहिणीनो, मी पहिल्यापासून जे करतोय ते मनमोकळेपणानेच करत आलेलो आहे. पण हो का माझ्या हो का उटर गाड्यान बस पाटकुळे असंच आहे बघा. की माझ्या मागं तुम्हाला सांगतो कुठनं नाही कुठनं चालूनच येतं या. मग तुम्ही किती चांगला राहण्याचा प्रयत्न करा तरी भावा बहिणीनो एक व्यसन आपण सोडून दिलंय, त्या त्याने त्याने तर आपलं टकोरच हँग व्हायचं म्हणल्यानंतर त्यातून बी आपण बाहेर जायचं म्हणलं तर त्यातनं पण आपण बाहेर निघलेलो आहे मित्रांनो. हे पण तुम्हाला लाईव्हला रात्री बोललेलो आहे मी, कारण की मी आता कुठं वळालेलो आहे, प्रपंचाकडे परत फिरून वळालेलो आहे. कारण की मागलं गेलेलं मी सोडून दिलेलं आहे, पण मागलं परत त्याला भावा बहिणीनो पुढं आल्यानंतर माझ्या परत हिथं लागतंय. ज्या मागल्या गोष्टी विसरलेल्या परत ती डोक्यात आल्यानंतर मित्रांनो कसं होतंय, परत त्याला मग मन विचलित होतंय माझं, असं होतंय. मला कोण माहित नाही, कोण कमेंट करत होतं, मी फक्त पुढलंच वाचत होतो, मागलं काय वाचत होतो का. आता तिचं म्हणण्याचा दृष्टिकोन असा आहे की आमच्या बहिणीचा थोरल्या की तिनं कमेंट केलते आपल्या लाईव्हला, पण लाईव्हला कमेंट केल्यानंतर मित्रांनो त्याच्यावर डीपी पण आहे तिचा, डीपी आहे डीपी आहे म्हणल्यानंतर मग लगेच ओळखू येते, पण कमेंट आपल्याला दिसलीच नाही. पण तिच्या त्यातून बी म्हणण्याचा दृष्टिकोन कुठला आहे की ब्लॉक केली असेल I D, पण I D block केल्यानंतर ती डिप्रेशन जी लिंक जी पडते मित्रांनो ती पण पडली होती आपल्याला, लाईव्हला असतानाच पडली होती. मग त्याच वेळेस सांगायचं फोन करून मला ही अशी अशी म्हणते ती, तशी तशी म्हणते ती. बरं भावा बहिणीनं ती पण विषय जाऊ द्या, जाऊ दे, बोललं बोललं गेलं गेलं, तिच्या मनात काय रागरोस असेल ते तिच्या मनाने. आता मला काय कोण माहित नव्हतं कुठल्या ताई तिला बोलत्यात, कुठलं दादा तिला बोलत्यात. आता माझ्या व्यतिरिक्त तिच्या आयडीवर जाऊन माझ्या वेळेस मला पण लोक लय घाण घाण बोलत होते, त्यावेळेस ती मनालाच लागून घ्यायची का मी. राजूला इमलला पैसे कमी पडला असत्या, राजूला दारूला पैसे कमी पडला असत्या, अशी मी फार कमेंट करणारी होती की. त्यावेळेस मला काय वाटत नाही का, ढोला राजा जाडा राजा असं म्हणल्यानंतर मला भाऊ बहिणीनं काय वाटत नाही का? मग मी ती धरून बसलो का? मी धरून पण बसत नाही भाऊ बहिणीनं, आपल्याला धरायचं पण नाही त्या गोष्टी. हो का आज माझ्या माझ्या आयडी येऊन मला बोलणारी एक असणार, तिच्या आयडी जाऊन तिला बोलणारी एक असणार. पण कसं आहे भाऊ बहिणींनो, आपल्याला तुम्हाला सांगतो हो का, मला पण समजे येते त्या शिव्या येते त्या गाडी येत्यात, पण आपल्याला ती घ्यायच्याच नाही त्या तोंडात, आपल्याला ती पाहिजे पण नाही. कारण की आपण परत त्याला चांगल्या वळणावर चांगल्या वाटावर चाललोय, चांगल्या सोबत चांगल्याची संगत करून जर चाललेलो असलो मित्रांनो, आपल्याला काम करायचं, कष्ट करायचं, आपले लेकरं बाळ आज उद्या लहान आहे ते मोठी होल्यानंतर त्यांना काय संस्कार पडतील ही पण भाऊ बहिणीनं मी आपण ह्या गोष्टीवर लय विचार केला. ज्या त्यावेळेसच म्हणजे गमती केल्या, जमती केल्या, निशा केली, सर्व केलं, पण त्यातून काही साध्य होत नाही. त्यात परपंचाचा पकरांडा होत असतो मित्रांनो, शरीराची बरबादी होत असते, ही सर्व आहे बघा त्याच्यातून.
कारण की मी नव्हत्या केल्या त्या गोष्टी, पण काय टेन्शनमुळे पण मी केल्या ही तर तुम्हाला पण माहिती आहे. टेन्शनमुळे मग माणूस मी गेलो त्या थराला, मी नाही असं नाही. मग माझं जीभ जरी कापले तरी माझ्यापाशी खरंच असतं मित्रांनो, मग आपल्याकडं खोटं नसतं. तर विषय काय होता की एका ताईंची कमेंट आलती, जान्हवी अशी काय एक आलती कमेंट बघा ना, शी एक काय तुम्हाला सांगतो, काळे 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 म्हणून अशी कमेंट आलती. तर काळी कमेंट आल्यानंतर पुढली एक कमेंट काय आलती, राजुभाऊ तुझा बेड ठीक झाला का? आता भावा बहिणीनो कसं आहे म्हणजे काळी कमेंट कशावरून आलती की कोल्हापुरी तडका जी I D होती मित्रांनो त्याच्यावरनं ती कमेंट आलेली होती, काळीच्या नादाला काय लागू नका, आता तुमच्या परपंचाचं बघा. तर आता त्याच्यावर काय नाव गोष्ट नव्हती किंवा काय नव्हती ना, आपल्याला काय माहित आहे नेमकी काळी कोणची आहे ती. आणि त्यानंतर कमेंट काय आली की राजुभाऊ तुझा बेड नीट झाला का? तर मी काय म्हणलं भावा बहिणीनं, माझा बेड म्या मोडून म्हणलं त्याचं पत्र समजा भंगारात एकायला काढलेलं आहे तर मित्रांनो म्हणलं. ही पण मी हसून म्हणलो तुम्हाला, काय म्हणलं हसून म्हणलंय बघा, तुम्ही अजून एकदा ट्राय करून बघा ती लाईव्ह काय म्हणलंय की मी तवा हसलो होतो मी. मग आता मला काय माहिती कुणाला काळे म्हणले ती का कुणाला काय म्हणते ती. हा जर मला जर माहित असतं तर मग मी त्यांना सांगितलं असतं. तर कसं आहे मित्रांनो आणि भाऊ बहिणींनो, मला एवढंच सांगायचंय फक्त की मला काय ह्यातलं काहीच माहीत पण नाही. माझं तुम्हाला सांगतो माझी I D किती दिवस तुम्हाला सांगतो कवा तरी व्हिडिओ पडायचा, आता रेग्युलर मी चालू केलेला आहे. तर मित्रांनो मला काय यातलं माहीत पण नव्हतं, आणि माहीत असतं म्हणजे मी माहीत असून असं चुकीचं केलं पण नसतं मित्रांनो, आणि हसलो पण नसतो. पण कसं आहे ज्याची त्याची समजूत ज्याची त्याचं ते काय करायचं आता आपल्याला. आता आपण आपण मस्त मन मोकळेपणाने लाईव्हवर बोलत होतो, मला त्यातल्या काय काय कमेंट वाचता पण आल्या नाही त्या मित्रांनो, इंग्रजी वाचत पण नव्हतो मी लई, कारण की जेवढं ते पळत होतं म्हणल्यानंतर आपल्याला म्हणजे एवढे आपल्याला त्याची प्रॅक्टिक नाही लाईव्हवर बोलायची, व्हिडिओ आपण बोलतो तसं, कारण की लाईव्ह वरती भरपूर वेळ बोलावं लागतं म्हणल्यानंतर मित्रांनो कसं होतं ते असं वर पळत जातं. तर एवढंच भाऊ बहिणींनो कसं आहे माहित आहे का, मग आता तुम्ही सांगा मी नेमकं कसं राहू आणि कसं करू, कुठं नेमकं माझं डोकं चालवू सांगा तुम्ही. आता तिचा काय तिचा तिला गैरसमज झालेला आहे ती काय मला पण माहित नाही मित्रांनो, पण तिचा हाय गैरसमज आता काय असेल ते असू गड्या, ती भगवंताला माहिती. पण तुम्हाला मी लेकरा शपथ घेऊन सांगतो माझ्या की आमच्या मनात तसली काहीच खोट नव्हती आणि काहीच नव्हतं. ही लाईव्ह म्हणजे तुम्हाला सांगतो ही आजारी होती त्याच्यामुळे मी घेतलेलं होतं.
तर कसं आहे मित्रांनो, ही आजारी होती म्हणल्यानंतर म्हणलं थोडंसं हसून खेळून सारखं तरी भाऊ बहिणीनं दुखत करपत राहून चालतंय का? त्याच्यामुळं मग काय म्हणलं, हसून खेळून आपला लाईव्ह वर घेऊ आपण म्हणलं लाईव्ह. ती पण जेवण झाल्यानंतर आणि किती एक तास तर फक्त आम्ही बोलत होतो, लय वेळ पण नाही. ते पण मला कामाला जायचं होतं म्हणल्यानंतर मित्रांनो म्हणलं चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, असं पण तुम्हाला म्हणलं म्या. आणि त्यात आपला नेट पॅक पण संपलेला होता. पण तिला आपल्याला म्हणजे तिच्याबद्दल कुणी काय बोलत होतं ते आपल्याला माहितीच नव्हतं. त्यामुळे भाऊ बहिणींनो मी तुम्हाला सांगतो या व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. कामावून मी पण आलो या आल्या तेवढंच आपलं चार पाचशे रुपये ते म्हणलं मायरोला आपलं द- दवाखान्यात न्यावं, दवाखान्यात घेऊन यावं, कारण की दवाखान्याने भरपूर असं यंग भाऊ बहिणीनं मी पण झालेलो आहे. आणि कारण की अं, तरी माझं तुम्हाला सांगतो अजूनही खाजवायचं राहिलं नाही, तर त्याला पण गोळ्या औषध मला आणायचे आहे ती मायरोचं दवाखान्याचं बघतो. आता पाऊस तर चालू आहे बघा मित्रांनो बाहेर, बघू पाऊस कमी झाल्यानंतर मग जातो आणि मग मायरोला पण आपलं द- दावायचंय आणि मी पण गोळ्या औषध घेऊन येतो. तर कसं आहे भाऊ बहिणींनो, अजून पण तुम्हाला माझे हात व- जोडून विनंती करतो की तिला कमेंट वाईट करू नका. मी हात जोडतो, कारण की भाऊ बहिणीनं कसं होतंय, समज सुटतंय माझ्याकडे वळतंय. मी एकतर कुणाच्या आद्यात ना मध्यात नाही, माझ्या वेदना माझ्या संग आहे ते मित्रांनो. कसं खातोय, कसं राहतोय, कसा होतो, कसा नाही झालो असा, ही भरपूर भाऊ बहिणीनं असं विचार डोक्यात येतात, पण त्या विचाराला आपल्याला मात करून चालायचं आहे. तर चला मित्रांनो भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.